आपण पाहतो की नागपूरमधली दृश्य, अद्यापही काहीसा तणाव आहे इथे. priyanka gandhi रॅली पूर्ण करून आता विमानतळाच्या दिशेनं कधीच रवाना झाल्या, त्या विमानतळावर पोहोचल्या सुद्धा, पण अद्यापही मोठ्या प्रमाणात इथे कार्यकर्ते जमलेले आहेत आणि परस्परांच्या विरोधात घोषणाबाजी सुरू आहे. आपण ही काही वेळापूर्वीची दृश्य पाहतो आहोत. टीव्ही स्क्रीनच्या उजव्या बाजूची दृश्य आहेत, त्यात priyanka gandhi रॅलीत सहभागी झालेल्या आहेत. नागपूरकरांना त्या हात दाखवत आहेत. काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या रॅलीत सहभागी झाले आहेत. तर टीव्ही स्क्रीनच्या डाव्या हाताला आता आपण टीव्ही स्क्रीनवर जी दृश्य पाहतो आहोत ती priyanka gandhi यांच्या रोड शोमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी पक्षाचे झेंडे दाखवले, जय श्रीरामच्या घोषणा दिल्या, तर काही कार्यकर्त्यांनी priyanka gandhi यांनी केलेल्या काही वक्तव्याचा निषेधही केला. उदय तिमांडे आपले प्रतिनिधी थेट नागपुरातून जोडले गेलेत. उदय, सध्याचं काय वातावरण? कार्यकर्ते थोडेसे शांत झालेत का? अद्यापही घोषणाबाजी सुरू आहे? पोलीस काय करतायत?
नक्कीच मी तुम्हाला तर ही सगळी दृश्य दाखवतो. इथं मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे, कारण थोड्या वेळाआधी जे आहे इथं तणाव निर्माण झाला होता, कारण भाजपचे आणि काँग्रेसचे कार्यकर्ते आमोरासमोर आले होते. SRPFच्या एक तुकडी इथं मागवण्यात आलेली आणि ही सगळी परिस्थिती शांत करण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जातो आहे. भाजपच्या आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना या परिसरातून आता हटविण्यात जे आहे ते पोलिसांना यश आलेलं आहे आणि इथं मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो आता तैनात करण्यात आलेला आहे. ज्या पद्धतीनं प्रियंका गांधीच्या या रोड शोमध्ये जे आहे ते भाजपच्या कार्यकर्त्यांना भाजपचे झेंडे दाखवले होते आणि त्यानंतर परिस्थिती तणावाची झाली होती. दोन्ही कार्यकर्ते जे आहेत ते आमोरासमोर आले होते. दोन्ही कार्यकर्ते आपापल्या पक्षाचे जे आहे ते नारे देत होते, त्यामुळे थोडा वेळ इथं तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. खरं तर ज्या बडकस चौकामध्ये ही परिस्थिती निर्माण झाली त्या बडकस चौकापासून हाकेच्या अंतरावर जे आहे ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय आहे आणि त्या मुख्यालय परिसरामध्ये येऊन काँग्रेस आव्हान देत आहे असा आरोप जो आहे तो कार्यकर्त्यांनी केला होता. आपल्यासोबत आता काही कार्यकर्ते आहेत भाजपचे, त्यांच्याकडून जाणून घेऊया. मला सांग, तुम्ही प्रियंका गांधीच्या रोड शो मध्ये भाजपचे झेंडे दाखवले, नारे दिले, काय काय सगळे होतं, काय होतं? तुम्ही भाजपचे नारे लावलेले आहेत, झेंडे दाखवले आहेत,
प्रवीण दादांनी असं काम केलं आहे दादा मध्य नागपूरमध्ये की ते आजपर्यंत बघा, आपण म्हणू तर नाही शकत, पण जो विरोधी पक्षाचा जो उमेदवार आहे ते फक्त प्रचाराच्या वेळेसच दिसतात.
पण अशा पद्धतीनं दुसऱ्या पक्षाचे नेते आल्यावर असे झेंडे दाखवणं हे तुम्हाला योग्य वाटतं का?
दादा त्यांनी पहिली गोष्ट तर संघ जिथे आहे बडकस चौक, तिथे त्यांनी म्हणजे भव्य रॅली काढली. त्याच्यामुळे भाजपचे कार्यकर्ता आक्रोशून त्यांनी आक्रोश दाखवला.
मला सांग, तुम्ही का भाजपचे झेंडे दाखवले, याच्यातून काय साध्य होणार होतं?
मी तर आता आलो, मला काही माहीत नव्हतं, मी घरी होतो काही.
मला सांग, या सगळ्या तुमच्या कामामुळे जे आहे ते तणाव निर्माण झाला होता, हा तणाव या सगळ्या निवडणुकीच्या काळात योग्य वाटतं का तुला एक तरुण म्हणून?
नाही, हे तरुण म्हणून मला काही योग्य वाटत नाही, पण ज्या प्रकारे यांनी, आम्ही पार्किंग समोर उभं होतो, ज्या प्रकारे या लोकांनी ते बॅनरवर हात टाकले, म्हणजे सगळ्यात आधी यांनी दंगेबाजी चालू केली, हे बरोबर नव्हतं. आम्ही बीजेपीवाले सगळे कार्यकर्ता शांततेत उभं होतो. या लोकांनी मुद्दामून दंगेबाजीसाठी priyanka gandhi यांना नागपूरमध्ये आणलं आणि दंगे करून.
मुद्दामून आणलाय का प्रियंका गांधीला? प्रचारासाठी तर येऊ शकतात ना नागपुरात, भाजपच्या कार्यकर्त्यांची मनाई कशी काय असू शकते?
प्रचारासाठी आले असते तर ठीक आहे, पण प्रचारासाठी आले असते तर पूर्ण फिरल्या असत्या. तुम्ही तिकडे निघाले, बडका चौकात बंद केलं, हा प्रचारासाठी नाही आहे, फक्त संघाचं हेडक्वार्टर आहे, त्याच्यामुळे फक्त इकडे आणण्यात आलं त्यांना, बाकी काही नाही. पण इकडली जनता ही प्रवीण दादा दटके यांच्या पाठीशी आहे, त्यांना निवडून आले. वारे कमाल!
आपण पाहतोय की कुठंतरी संघाला आणि भाजपच्या कार्यकर्त्यांना डिवचण्याचा प्रयत्न काँग्रेसकडून केला आणि त्यामुळे हा सगळा प्रकार केला, त्यामुळे भाजपचे झेंडे दाखवले असं स्पष्टीकरण भाजपचे कार्यकर्ते देतात. खरं तर प्रियंका गांधीचे आज नागपूरमध्ये दोन रोड शो होते. पहिला रोड शो जो आहे तो शांतपणे पार पडला होता, मात्र दुसऱ्या रोड शोमध्ये ज्यावेळी हा रोड शो बडकस चौकात, जिथून संघाचं मुख्यालय अगदी हाकेच्या म्हणजे 500 मीटर अंतरावर आहे, तिथं जे आहे ते हे भाजपच्या कार्यकर्त्यांकडून आपले.